ये तुम लोग हिंदी का बैठ क्यों लेते हो?
हिंदी का लगता है ना भाई, ऑफिस मांगता है कभी कभी, इसलिए बोला मराठी और हिंदी दोनों लेता हूँ.
किसको?
ऑफिस में बोला ले ऐसा इतना मेमोरी जाता है, 2 मिनट खाली पाहिजे. अधिकच्या आमिषाचं हे दाखवलं, प्रलोभन दाखवून फसवणूक करण्याची घटना घडलेली आहे. नेमकी काय घटना आहे?
वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर 17 महावीर सेंटर येथे bolt cab management private limited या नावाची कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्याविरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
किती अमाऊंट हे केलेली आहे त्यांनी, फसवणूक केलेली आहे?
आत्तापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये 27,65,000 रुपये एवढी रक्कम स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून, असं तपासात दिसून आलेलं आहे.
किती लोकांपासून?
एक गुंतवणूकदार आहे.
एक ओके. नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना NAVI MUMBAI पोलिसांच्या वतीने असं आवाहन आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता जे सुरक्षित बँकेची आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते.